नमस्कार, मी कॉम्रेड JAYRAJ GAIKWAD, DYFI तालुका अध्यक्ष नांदेड. अ, नांदेडमधील जे तालुक्यामध्ये जे गाव आहे त्या गावामधील बोगस घराचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे नांदेडमध्ये. म्हणून उद्या दिनांक सहा दहा दोन हजार पंचवीस रोजी मी व माझ्या सोबत काही आमचे गावातील अ, आजूबाजूचे सर्व गावातील लोक जे उपोषणात सहभागी होणार आहेत. या अ, उपोषणातील मागण्या या राहतील की मंजूर झालेल्या घराची चौकशी करावी, जेणेकरून मंजूर झालेलं घर अ, नमुना नंबर आठ नुसार त्या जागेवर बांधलेलं आहे का, बांधलेलं असेल तर त्या जा घरकुलाच्या जिओ टॅगिंगच्या फोटो त्या तपासाव्या आणि जर बांधलेलं नसेल तर अ, त्या घरा त्या लोकांवर कारवाई झाली पाहिजे आणि मंजूर करणाऱ्या अधिकाऱ्यावर पण कारवाई झाली पाहिजे, शिस्तभंगाची कारवाई झाली पाहिजे. ही मागणी घेऊन आम्ही DYFI उद्या कलेक्टर ऑफिस समोर उपोषणाला बसणार आहोत. बऱ्याच गावामध्ये असं दिसून येत आहे आम्हाला की अ, गोरगरिबाला घर नाही आणि दोन मजलीवाल्यांना घर देत आहेत. ज्यांना घर आहे त्यांना डबल टिबल घर देत आहेत आणि ज्यांना घर नाही त्यांना अद्याप पण घर मिळालेलं नाही. यासाठी आम्ही उ- उद्या उपोषणाला बसणार आहे. जर कोणाला ह्या उपोषणामध्ये सहभागी व्हायचं असेल तर अ, त्यांनी उद्या अकरा वाजता कलेक्टर ऑफिस या ठिकाणी यावं आणि उपोषणात सहभागी व्हावं, जेणेकरून उपोषणात सहभागी झाल्यामुळे तुम्हाला घरकुल अ, भेटू शकतं. कोणाचा हप्ता राहिलेला असेल, घरकुल बांधलं पूर्ण मात्र हप्ता पडत नाही, ते हप्ता पाडून दिला जाईल. कोणाच्या घराची वाळू भेटली नसेल ती वाळू पण भेटून देण्यासाठी आम्ही तिथं मदत करणार आहोत तुमच्यासाठी. तर ह्या मागण्यासाठी आम्ही उद्या कलेक्टर ऑफिससमोर उपोषणाला बसणार आहे. ज्यांना ज्यांना ह्या उपोषणात सहभागी व्हायचे त्यांनी त्यांनी या उपोषणात सहभागी व्हावं आणि पंचायत समितीमधले जे बांधकाम विभागामधले कर्मचारी आहेत ते पूर्ण यांची चौकशी झाली पाहिजे, यांच्या व्हॉट्सअपची चौकशी झाली पाहिजे, यांच्या फोनपेची चौकशी झाली पाहिजे, कारण की यांनी लोकांपासून पैसे घेऊन हप्ते टाकलेले आहेत. ज्यांनी पैसे दिले नाहीत त्यांचे अद्याप हप्ते पडलेले नाहीत. अशा तक्रारी आमच्याकडे भरपूर आलेल्या आहेत. म्हणून मी एवढंच आवाहन करतो तुम्हाला की उद्याच्या उपोषणात सर्व गावातील लोकांनी ज्यांना शक्य आहे, ज्यांना घराची अत्यंत गरज आहे, ज्यांना हप्ता पडलेला नाही, ज्यांचे मस्टर निघलेले नाहीत, अशा लोकांनी उद्या कलेक्टर ऑफिस इथे येऊन उपोषणात सहभागी व्हावं एवढंच बोलतो. आणि इन्कलाब जिंदाबाद, लाल सलाम.